नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, वंश परंपरागत मालमत्ता विकण्याचे हक्क कोणत्या सदस्याला आहे अधिकार, जाणून घ्या कायदे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, परिवारांमध्ये मालमत्तेवरून वाद होणे ही काही नवीन गोष्ट नाही. विशेषतः वंश परंपरागत मालमत्तेवरून अनेक तंटे होतात. तर अशा प्रकरणांमध्ये अनेकांना कायद्यांविषयी पुरेशी माहिती नसते, त्यामुळे परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होते. तर त्यामुळे वंश परंपरागत मालमत्तेचे कायदे आणि विक्री संदर्भातील नियमांची माहिती महत्त्वाची आहे. तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की वंश परंपरागत मालमत्ता कोणत्या परिस्थितीत विकता येते आणि त्यासाठी कोणत्या सदस्याची संमती असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, भारतात मालमत्तेचे दोन प्रमुख प्रकार आहेत. तर एक बघा, स्वतः मिळवलेली मालमत्ता. ही मालमत्ता एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या मेहनतीने मिळवलेली असते किंवा कोणाकडून भेट, दान किंवा वारसा हक्काने प्राप्त झाले असते. तर दुसरा आहे वंश परंपरागत मालमत्ता. तर ही मालमत्ता एखाद्या व्यक्तीला त्याच्या वडिलांकडून किंवा पूर्वजांकडून वारसा हक्काने मिळालेली असते. वंश परंपरागत मालमत्तेवर 4 पिढ्यांचा हक्क असतो. स्वतः मिळवलेली मालमत्ता विकण्याचे पूर्ण स्वातंत्र्य मालकाला असते. मात्र वंश परंपरागत मालमत्ता विकण्यासंबंधीचे नियम अधिक कठोर आणि गुंतागुंतीचे असतात. तर मित्रांनो, वंश परंपरागत मालमत्ता विकण्याचे कायदे काय आहेत जाणून घ्या. वंश परंपरागत मालमत्ता सहजासहजी विकता येत नाही. तर या मालमत्तेवर केवळ एका व्यक्तीचा हक्क नसतो, तर कुटुंबातील 4 पिढ्यांचा त्यावर हक्क असतो. त्यामुळे ही मालमत्ता विकायची असल्यास काही ठराविक कायदेशीर अटी पाळाव्या लागतात. तर त्यासाठी वंश परंपरागत मालमत्तेचा भागधारक फक्त स्वतःच्या इच्छेने मालमत्ता विकू शकत नाही. विक्री करण्यासाठी कुटुंबातील सर्व सदस्यांची म्हणजेच मुलं, मुली, पत्नी आणि इतर हितधारकांची संमती असणे आवश्यक असते. तर कोणत्याही हितधारकाने विक्रीस नकार दिल्यास मालमत्ता विक्री रोखली जाऊ शकते. तर कायदेशीर प्रक्रिया काय आहे जाणून घ्या. तर सर्व संबंधित पक्षांची लेखी संमती मिळाल्यानंतरच कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून मालमत्ता विकता येते. तर नोंदणी कार्यालयात अधिकृत दस्तऐवज सादर करून विक्रीची प्रक्रिया पूर्ण करावी लागते. तर मित्रांनो, संमतीशिवाय मालमत्ता विकल्यास काय होईल जाणून घ्या.
जर कोणत्याही सदस्याची संमती न घेता वंश परंपरागत मालमत्ता विकली गेली तर कायदेशीर कारवाई होऊ शकते. तर कोणत्याही हितधारकाने आपली परवानगी न दिल्यास तो न्यायालयात दावा दाखल करू शकतो. तर अशा स्थितीत न्यायालय ही विक्री अवैध ठरू शकते आणि मालमत्ता परत मिळवण्यासाठी आदेश देऊ शकते. शिवाय संमतीशिवाय विक्री केल्यास इतर संबंधित हितधारक विक्रेत्याला कायदेशीर नोटीस पाठवू शकतात. तर मित्रांनो, वंश परंपरागत मालमत्ता विक्री संदर्भातील महत्वाची प्रकरणे जाणून घ्या. तर कुटुंबातील सदस्यांचा समावेश: मुलगा, मुलगी, पत्नी, नातू आणि पत्नीकडे वंश परंपरागत मालमत्तेवर हक्क असतो. तर कोणत्याही सदस्याची संमती नसेल तर मालमत्ता विक्री होऊ शकत नाही. तर त्यासाठी लेखी संमती असणे आवश्यक आहे. तर सर्व सदस्यांनी आपली संमती लेखी स्वरूपात द्यावी लागते. तर हे दस्तऐवज कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आवश्यक असतात. तर मुलीचा हक्क जाणून घ्या. हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार मुलांप्रमाणेच मुलींचाही वंश परंपरागत मालमत्तेवर समान हक्क आहे. तर त्यामुळे मुलींच्या परवानगीशिवाय मालमत्ता विक्री केली तर अवैध ठरवली जाऊ शकते. तर मित्रांनो, वंश परंपरागत मालमत्ता विकताना लक्षात ठेवायची मुद्दे जाणून घ्या. तर सर्व संबंधित सदस्यांचा सहभाग आणि संमती आवश्यक असणार आहे. कायदेशीर प्रक्रिया आणि दस्तऐवजांची पूर्तता करावी लागणार आहे. हितधारकांचा कोणताही विरोध असल्यास विक्री रद्द होऊ शकते आणि मुलगा आणि मुलींच्या हक्काची पूर्तता व्हावी लागते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.